इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है। आ रहे हैं हम दोनों।
भव्य 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याच्या पाचव्या दिवशी आयोजित कैलासचंद्र जोशी यांच्या गणपती महापुराण कथेमध्ये श्री गणेश जन्माच्या संगीतमय सविस्तर वर्णन करत आपल्या मधुर वाणीतून कथन करताना सर्वांना मंत्रमुग्ध केले व श्रींचा जन्मोत्सव फुलांची उधळण करत प्रसादाचे लाडू वाटप करून साजरा करण्यात आला. 108 कुंडीय गणपती महायज्ञ सकाळच्या सत्रात योगा व ध्यान शिबिर, अखंड संकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम सुरू झाले असून सकाळी नियमितपणे गोपूजन करण्यात येते. भारतीय संस्कृतीत देवांनी सर्व विश्व व्यापले आहे असे मानले जाते. परमात्मा हा सर्व ठिकाणी असतो. जीवनाच्या विकसनशील परंपरेत हे फक्त मानवतेपर्यंत मर्यादित न राहता सर्व भूतहिते हा त्याचा मुख्य आदर्श आहे. प्राणीमात्रावर फक्त दया न करता प्रेम करणे हा त्यामागील मुख्य उद्देश आहे. आपण देवावर दया करत नाही तर देवावर प्रेम करतो व त्यांची पूजा करतो. म्हणूनच प्राण्यामध्ये जर देव वसत असतील तर त्यांच्यावरही दया न करता त्यांचे पूजन केले पाहिजे, त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे. म्हणूनच भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने मानवाच्या अंतःकरणात प्राणीमात्रांसाठी आदर असला पाहिजे. भारतीय संस्कृती मानवाला पूर्ण सृष्टीवर प्रेम करावयास शिकवते. पृथ्वीतलावर गायीचे महत्त्व खूप जास्त आहे. गोदान करणे हे महान दान मानले जात आहे. गायीची शेपटी धरून माणूस जीवनाचा सागर पार करतो, म्हणजेच गायीचे पालन करून त्याची सेवा केल्याने मनुष्य प्रगती करतो असे कथेमध्ये सांगण्यात येते.